नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मानवी शरीराच्या एका अत्यंत महत्त्वाच्या प्रणालीबद्दल बोलणार आहोत, म्हणजे शारीरिक द्रव आणि आपली रक्ताभिसरण प्रणाली. आपल्याकडे काही शैक्षणिक लेख आणि नोट्स आहेत, तर त्यातून आपण ही जी गुंतागुंतीची प्रणाली आहे ना, ती समजून घेऊया. विचार करा जरा, आपल्या शरीरात अब्जावधी पेशी आहेत. त्यांना सतत ऑक्सिजन, पोषण कसं मिळत असेल आणि त्यांच्यातले टाकाऊ पदार्थ बाहेर कसे जात असतील? ही सगळी जबाबदारी आहे आपल्या रक्ताभिसरण प्रणालीची. तर आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की याचे मुख्य घटक आणि त्यांची कामं अगदी सोप्या भाषेत समजून घेणं.
हो, आणि सुरुवात एका अगदी मूलभूत गोष्टीपासून करूया. आपलं शरीर म्हणजे मोठ्या प्रमाणावर पाण्याने बनलेलं आहे. एका निरोगी प्रौढ माणसाच्या वजनाचा साधारणपणे 60% भाग पाणीच असतं. स्त्रियांमध्ये हे प्रमाण थोडं कमी असतं, म्हणजे सुमारे 50 ते 55%. आणि हे सगळं पाणी वेगवेगळ्या द्रवांच्या रूपात आपल्या शरीरात सतत फिरत असतं.
चला तर मग याच शारीरिक द्रवांपासून सुरुवात करूया. यात मुख्यत्वे काय काय येतं?
दोन महत्वाचे द्रव आहेत. एक म्हणजे रक्त आणि दुसरी लसिका, ज्याला लिम्फ म्हणतात. रक्त तर आपल्याला माहीतच आहे. ते एक विशेष प्रकारचं संयोजक ऊतक आहे, म्हणजे कनेक्टिव्ह टिश्यू. आपल्या शरीराची जीवनरेखाच आहे ती.
बरोबर. मग या रक्तात नक्की काय काय असतं? त्याचे मुख्य घटक कोणते?
रक्तात ना साधारणपणे 55% भाग हा प्लाझ्मा नावाचा द्रव असतो आणि उरलेला जो 45% भाग आहे तो असतो विविध रक्तपेशींचा. त्यांना एकत्रितपणे आपण फॉर्म्ड एलिमेंट्स म्हणतो.
प्लाझ्मा म्हणजे हा नक्की काय असतो? फक्त पाणी की अजून काय?
प्लाझ्मा हा असा फिकट पिवळ्या रंगाचा थोडा चिकट द्रव असतो. यात 90-92% पाणी असलं तरी उरलेले जे 8-10% घटक आहेत ना, ते खूप महत्वाचे आहेत. यात मुख्यत्वे प्रथिनं असतात, म्हणजे प्रोटीन्स, जसे की फायब्रिनोजन, जे रक्त गोठायला लागतं, ग्लॉब्युलिन, जे आपल्या संरक्षणासाठी म्हणजे रोग प्रतिकारशक्तीसाठी महत्वाचं आहे, आणि अल्ब्युमिन, जे रक्ताचा ऑस्मोटिक दाब सांभाळतं. याशिवाय यात खनिज, ग्लुकोज, अमिनो ॲसिड्स, हॉर्मोन्स, जीवनसत्व असं बरंच काही विरघळलेलं असतं. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे प्लाझ्मामधून जर रक्त गोठवणारे घटक काढले तर जो द्रव उरतो त्याला सीरम म्हणतात.
अच्छा. आणि मग ते फॉर्म्ड एलिमेंट्स म्हणजे रक्तपेशी, त्याचे प्रकार आणि त्यांची कामं काय आहेत?
हो, यात मुख्य तीन प्रकारच्या पेशी येतात. पहिला आणि सगळ्यात जास्त संख्येने असलेला प्रकार म्हणजे लाल रक्तपेशी, म्हणजे RBCs, erythrocytes असंही म्हणतात त्यांना. एका घनमिलीमीटर रक्तात यांची संख्या किती असते माहिती आहे? तब्बल 50 ते 55 लाख.
बापरे, 50 लाख! प्रचंड संख्या आहे ही. यांचं मुख्य काम काय असतं?
यांचं मुख्य काम आहे ऑक्सिजन वाहून नेणं. ह्या पेशी आपल्या अस्थिमज्जे म्हणजे बोन मॅरोमध्ये तयार होतात. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे आपल्यासारख्या सस्तन प्राण्यांच्या RBCsमध्ये केंद्रक नसतं.
अच्छा, केंद्रक नसतं.
हो, आणि त्यांचा आकार पण असा दोन्ही बाजूनी खोलगट असतो, बायकॉनकेव म्हणतात त्याला. केंद्रक नसल्यामुळे काय होतं की त्यांना हिमोग्लोबिन नावाचं जे लोह असलेलं प्रोटीन आहे ना, ते साठरायला जास्त जागा मिळते. याच हिमोग्लोबिनमुळे रक्ताला लाल रंग येतो आणि ते ऑक्सिजन फुफ्फुसांकडून घेऊन पेशींपर्यंत पोचवतं आणि पेशींकडून कार्बन डायऑक्साईड परत आणायलाही मदत करतं. यांचं आयुष्य साधारण 120 दिवसांचं असतं. मग त्या प्लिहामध्ये म्हणजे स्प्लीनमध्ये नष्ट होतात.
म्हणून स्प्लीनला RBCचं कब्रस्थान म्हणतात, बरोबर?
अगदी बरोबर.
म्हणजे लाल रक्तपेशी या ऑक्सिजनच्या डिलिव्हरी एजंट्स झाल्या.
हां.
दुसरा प्रकार कोणता?
दुसरा प्रकार आहे पांढऱ्या रक्तपेशी, WBCs, leucocytes असंही म्हणतात. ह्या लाल पेशींच्या तुलनेत खूप कमी असतात, म्हणजे साधारण 6,000 ते 8,000 प्रति घन मिलीमीटर. पण त्यांचं काम खूप महत्वाचं आहे. त्या आपल्या शरीराच्या सैनिक आहेत असं म्हणायला हरकत नाही.
सैनिक म्हणजे कशा प्रकारे?
म्हणजे त्या रोगप्रतिकार शक्तीसाठी काम करतात. त्यांचे पण वेगवेगळे प्रकार आहेत आणि प्रत्येकाचं काम ठरलेलं आहे. सगळ्यात जास्त असतात न्यूट्रोफिल्स, म्हणजे एकूण WBCपैकी 60-65%. या भक्षक पेशी आहेत, म्हणजे फॅगोसाइट्स. त्या बाहेरून आलेले जंतू वगैरे गिळून टाकतात.
अच्छा.
मग येतात लिम्फोसाइट्स, साधारण 20-25%. ह्या दोन प्रकारच्या असतात, बी आणि टी लिम्फोसाइट्स. ह्या विशिष्ट प्रकारची प्रतिकारशक्ती देतात, म्हणजे अँटीबॉडीज तयार करणं किंवा संक्रमित पेशींना मारणं. त्यानंतर मोनोसाइट्स, ह्या आकाराने सगळ्यात मोठ्या WBCs. ह्या पण भक्षक पेशीच आहेत. इओसिनोफिल्स नावाच्या पेशी ॲलर्जी आणि परजीवी संक्रमणाविरुद्ध लढतात. आणि सर्वात कमी असतात बेसोफिल्स. त्या हिस्टमिन, हिपेरिनसारखी रसायनं सोडतात, जी दाहक प्रक्रियेत म्हणजे इन्फ्लमेशनमध्ये महत्वाची असतात. थोडक्यात काय, तर ह्या सगळ्या WBCs मिळून आपल्या शरीराचं संरक्षण करतात.
अरे वा, म्हणजे शरीराचं संरक्षण करणारं एक अगदी सुसज्ज सैन्यच आहे हे. आणि तिसरा घटक?
तिसरा घटक आहे प्लेटलेट्स, म्हणजे थ्रॉम्बोसाइट्स. ह्या खरं तर पूर्ण पेशी नाहीत, तर बोन मॅरोमधल्या मेगाकॅरिओसाइट्स नावाच्या मोठ्या पेशींचे तुकडे आहेत. यांची संख्या साधारण 1.5 ते 3.5 लाख प्रति घन मिलीमीटर असते आणि यांचं मुख्य काम आहे रक्त गोठण्याच्या क्रियेत मदत करणं, म्हणजे कोॲग्युलेशनमध्ये. आपल्याला जखम झाली की रक्त वाहतं, ते थांबवण्यात यांचा मोठा वाटा आहे.
हे झालं रक्ताच्या घटकांबद्दल. पण आपण नेहमी रक्तगटांबद्दल ऐकतो, A, B, O, AB. हे गट कसे ठरवतात?
हो, ही एक खूप महत्वाची संकल्पना आहे जी कार्ल लँडस्टायनरनी शोधली. हे ABO रक्तगट आपल्या लाल रक्तपेशींच्या पृष्ठभागावर असलेल्या दोन विशिष्ट प्रकारच्या रेणूंवर आधारित आहेत. त्यांना आपण ए आणि बी प्रतिजन किंवा अँटीजन्स म्हणतो. तर ज्यांच्या RBCsवर फक्त ए अँटीजन आहे त्यांचा गट ए, ज्यांच्यावर फक्त बी आहे त्यांचा गट बी, ज्यांच्यावर ए आणि बी दोन्ही आहेत त्यांचा गट AB.
आणि ज्यांच्यावर काहीच नाही?
त्यांचा गट ओ.
आणि याचबरोबर आपल्या रक्तरसात म्हणजे प्लाझ्मामध्ये या अँटीजन्सच्या विरुद्ध नैसर्गिक प्रतिपिंड म्हणजे अँटीबॉडीज असतात. ए गटात अँटी बी, बी गटात अँटी ए, ओ गटात दोन्ही अँटी ए आणि अँटी बी.
आणि एबी गटात?
एबी गटात एकही अँटीबॉडी नसते.
अच्छा, याचा अर्थ रक्त देताना हे जुळणं खूप महत्वाचं असणार नाही का?
अगदी अगदी बरोबर. रक्त देताना म्हणजे ब्लड ट्रान्सफ्युजन करताना रक्तगट जुळवणं अत्यंत आवश्यक आहे. समजा चुकीचा गट दिला तर काय होतं की रुग्णाच्या रक्तातल्या अँटीबॉडीज बाहेरून आलेल्या आरबीसीजवर हल्ला करतात, त्यांना नष्ट करतात. यामुळे खूप गंभीर रिॲक्शन येऊ शकते, अगदी जीवही जाऊ शकतो. ह्याच रचनेमुळे ओ गटाच्या लोकांना सार्वत्रिक दाता म्हणतात, कारण त्यांच्या आरबीसीजवर अँटीजन नसल्यामुळे ते कुणालाही रक्त देऊ शकतात, अर्थात RH factor जुळवून.
आणि एबी गटवाले सार्वत्रिक ग्राही.
हो, कारण त्यांच्या प्लाझ्मामध्ये अँटीबॉडीज नसतात, त्यामुळे ते कोणाकडूनही रक्त घेऊ शकतात, पुन्हा RH जुळवून. एबीओ सोबतच दुसरा महत्त्वाचा गट आहे RH गट. हा पण आरबीसीवरच्या एका दुसऱ्या अँटीजनमुळे ठरतो, RH antigen. हे अँटीजन असेल तर RH positive आणि नसेल तर RH negative. बहुतेक लोक म्हणजे साधारण 80% RH positive असतात. रक्त देताना एबीओ सोबत RH गट जुळवणं पण तितकंच महत्त्वाचं आहे.
आपण गरोदरपणातला RH विसंगतीबद्दल ऐकतो, म्हणजे RH इनकम्पॅटेबिलिटी. ती काय समस्या असते नेमकी?
हो, ही एक गंभीर स्थिती आहे जी तेव्हा होऊ शकते जेव्हा आई RH negative असेल आणि तिच्या पोटातला गर्भ RH positive असेल. पहिल्या गरोदरपणात सहसा धोका नसतो, कारण आई आणि बाळाचं रक्त थेट मिसळत नाही. पण बाळंतपणाच्या वेळी बाळाच्या काही RH positive पेशी आईच्या रक्तात जाऊ शकतात. यामुळे काय होतं की आईचं शरीर या पेशींविरुद्ध अँटीबॉडीज तयार करतं, म्हणजे अँटी RH antibodies. मग पुढच्या वेळी जर गर्भ पुन्हा RH positive असेल तर आईच्या शरीरात तयार झालेल्या ह्या अँटीबॉडीज नाळेतून बाळाच्या शरीरात जातात आणि त्याच्या लाल रक्तपेशींवर हल्ला करतात. यामुळे बाळाच्या RBCs नष्ट होतात. त्याला तीव्र ॲनिमिया किंवा कावीळ होऊ शकते. याला म्हणतात एरिथ्रोब्लास्टोसिस फिटॅलिस.
अरे देवा, हे तर खूपच गंभीर आहे.
हो, पण सुदैवाने आता यावर उपाय आहे. RH negative आईला पहिल्या बाळंतपणानंतर लगेच अँटी RH अँटीबॉडीजचं इंजेक्शन देतात. रोगॅम म्हणतात त्याला. त्यामुळे तिच्या शरीरात स्वतःच्या अँटीबॉडीज तयार होत नाहीत आणि पुढच्या बाळाला धोका टळतो.
ही माहिती खरंच खूप महत्वाची आहे.
बरं, आता आपण रक्त गोठण्याच्या प्रक्रियेकडे वळूया. जखम झाल्यावर रक्तस्राव आपोआप कसा थांबतो?
रक्त गोठणं म्हणजे कोॲग्युलेशन ही शरीराची एक नैसर्गिक संरक्षण यंत्रणा आहे. जेव्हा आपल्याला जखम होते, तेव्हा तिथल्या खराब झालेल्या पेशी आणि प्लेटलेट्स एकत्र येतात आणि काही रसायनं सोडतात. यामुळे रक्तात आधीपासून असलेल्या पण निष्क्रिय असलेल्या अनेक घटकांची म्हणजे क्लॉटिंग फॅक्टर्सची एक साखळी प्रक्रिया सुरू होते. याला कॅस्केड प्रोसेस म्हणतात. ही प्रक्रिया बरीच क्लिष्ट आहे, पण त्याच्या शेवटी काय होतं की प्रोथ्रॉम्बिन नावाचे एक निष्क्रिय प्रोटीन थ्रॉम्बिन नावाच्या सक्रिय एन्झाईममध्ये बदलतं. यासाठी कॅल्शियम आयन लागतात. मग हे थ्रॉम्बिन काय करतं की प्लाझ्मामधल्या फायब्रिनोजिन नावाच्या विरघळणाऱ्या प्रोटीनला फायब्रिन नावाच्या न विरघळणाऱ्या धाग्यांमध्ये बदलतं. हे फायब्रिनचे धागे जखमेवर एक जाळं तयार करतात.
अच्छा, जाळ्यासारखं.
हो, अगदी. आणि मग या जाळ्यात रक्तपेशी अडकतात आणि रक्ताची गुठळी तयार होते, म्हणजे क्लॉट. ही गुठळी मग रक्तप्रवाह थांबवते. या प्रक्रियेसाठी व्हिटॅमिन के सुद्धा खूप महत्वाचा आहे, कारण काही क्लॉटिंग फॅक्टर्स तयार करायला यकृताला त्याची गरज लागते.
म्हणजे ही एक अत्यंत नियंत्रित अशी साखळी प्रक्रिया आहे. पण मग रक्तवाहिन्यांमध्ये फिरताना रक्त उगाचच का नाही गोठत? तिथे तर जखम नसते.
अगदी बरोबर प्रश्न विचारलात. याचं कारण आहे आपल्या रक्तात असलेलं हिपॅरिन. हिपॅरिन हा एक नैसर्गिक अँटीकोॲग्युलंट आहे, म्हणजे रक्त गोठायला प्रतिबंध करणारा पदार्थ. हा काही विशिष्ट पांढऱ्या रक्तपेशी म्हणजे बेसोफिल्स आणि मास्ट पेशी तयार करतात. हे हिपॅरिन रक्तवाहिन्यांमध्ये उगाचच गुठळ्या होऊ देत नाही. त्यामुळे रक्त गोठण्याची प्रक्रिया फक्त जिथे गरज आहे, म्हणजे जखमेच्या ठिकाणीच होते. हा समतोल खूप महत्वाचा आहे.
हां, समजलं. आता रक्ताशिवाय दुसरा एक महत्वाचा द्रव म्हणजे लसिका, म्हणजे लिम्फ. ती काय असते आणि तिचं काम काय?
बरं, जेव्हा रक्त अगदी बारीक रक्तवाहिन्यांमधून म्हणजे केशिकांमधून, कॅपिलरीजमधून वाहतं, तेव्हा दाबामुळे थोडं पाणी आणि रक्तात विरघळलेले लहान रेणू, जसे की पोषक तत्व, ऑक्सिजन वगैरे, प्लाझ्मामधून बाहेर पडतात आणि पेशींच्या आजूबाजूच्या जागेत जमा होतात. या द्रवाला म्हणतात ऊतक द्रव किंवा इंटरस्टिशियल फ्लुइड. खरं तर पेशी आणि रक्त यांच्यातली देवाणघेवाण याच द्रवामार्फत होते.
अच्छा, मग हा सगळा द्रव तिथेच राहतो का?
नाही, त्यातला बराचसा भाग परत रक्ताच्या केशिकांमध्ये शोषला जातो. पण जो काही उरलेला द्रव असतो तो एका वेगळ्या प्रकारच्या वाहिन्यांच्या जाळ्यात जमा होतो. या जाळ्याला म्हणतात लसिका प्रणाली म्हणजे लिम्फॅटिक सिस्टम. आणि या लसिका वाहिन्यांमधल्या द्रवाला म्हणतात लसिका किंवा लिम्फ. लसिका रंगहीन असते, कारण त्यात लाल रक्तपेशी नसतात, पण त्यात भरपूर लिम्फोसाइट्स असतात, ज्या पांढऱ्या रक्तपेशींचाच एक प्रकार आहेत.
मग ह्या लसिका प्रणालीचं नेमकं काम काय आहे?
लसिका प्रणालीची अनेक महत्वाची कामं आहेत. पहिलं म्हणजे ती ऊतकांमधला जास्तीचा द्रव गोळा करून परत रक्तात सोडते. त्यामुळे शरीरातल्या द्रवांचा संतुलन राहतं.
दुसरं म्हणजे ती आतड्यांमधून शोषलेली चरबी म्हणजे फॅट्स वाहून नेते. आतड्यांमध्ये खास लसिका वाहिन्या असतात, त्यांना लॅक्टेल्स म्हणतात. आणि तिसरं आणि खूप महत्त्वाचं म्हणजे ती रोगप्रतिकार प्रणालीचा एक अविभाज्य भाग आहे. ह्या लसिका वाहिन्यांवर ठिकठिकाणी अशा गाठी असतात, त्यांना लिम्फ नोड्स म्हणतात.
हो, ऐकलंय.
ह्या गाठी म्हणजे फिल्टर स्टेशनसारखे असतात. लसिकेतून येणारे जंतू, कचरा वगैरे इथे अडकतात आणि तिथल्या लिम्फोसाइट्स आणि इतर WBCs त्यांना नष्ट करतात.
म्हणजे रक्त आणि लसिका ह्या दोन्ही प्रणाली मिळून शरीराचं अंतर्गत वातावरण संतुलित आणि सुरक्षित ठेवतात. छान. आता येऊया मुख्य रक्ताभिसरण प्रणालीकडे. आपण म्हणालो की मानवामध्ये बंद, क्लोज्ड रक्ताभिसरण प्रणाली असते. याचा अर्थ काय?
बंद रक्ताभिसरण प्रणाली म्हणजे रक्त नेहमी हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या एका बंदिस्त जाळ्यातूनच फिरतं. ते कधीही थेट ऊतकांमध्ये किंवा शरीराच्या पोकळीत ओतलं जात नाही. या प्रणालीचे तीन मुख्य घटक आहेत. एक म्हणजे हृदय, आपला पंप. दुसरं म्हणजे रक्तवाहिन्या, म्हणजे धमन्या, शिरा आणि केशिकांचं जाळं. आणि तिसरं म्हणजे रक्त, जे या सगळ्यातून फिरत असतं.
हृदयाबद्दल बोलूया. आपलं हृदय कसं काम करतं, त्याची रचना कशी असते?
मानवी हृदय हे छातीच्या पोकळीत दोन्ही फुफ्फुसांच्या मध्ये, पण थोडंसं डावीकडे झुकलेलं असतं. त्याचा आकार साधारणपणे आपल्या बंद मुठी एवढा असतो. ते एका दुहेरी आवरणाने, ज्याला पेरिकार्डियम म्हणतात, त्याने वेढलेलं असतं. या आवरणांमध्ये एक द्रव असतो, पेरिकार्डियल फ्लुइड, जो हृदयाला घर्षणापासून आणि धक्क्यांपासून वाचवतो. आपल्या हृदयात एकूण चार कप्पे असतात, चेंबर्स म्हणतात त्यांना. वरचे दोन लहान कप्पे म्हणजे अलिंद, एक उजवं आणि एक डावं, हे रक्त स्वीकारण्याचं काम करतात. आणि खालचे दोन मोठे जाड भिंतींचे कप्पे म्हणजे निलय, एक उजवं आणि एक डावं, हे रक्त बाहेर पंप करतात.
म्हणजे चार कप्पे, दोन अलिंद, दोन निलय.
अगदी बरोबर. आणि डावं उजवं अलिंद आणि डावं उजवं निलय हे पडद्यांनी विभागलेले असतात. त्यामुळे शुद्ध आणि अशुद्ध रक्त मिसळत नाही.
मग ह्या कप्प्यांमधून रक्त एकाच दिशेने कसं वाहतं? ते मागे का जात नाही?
त्यासाठी हृदयात झडपा असतात, म्हणजे वॉल्व्स. उजवं अलिंद आणि उजवं निलय यांच्यामध्ये असते ट्रायस्पिड झडप, तिला तीन पडदे असतात. आणि डावं अलिंद आणि डावं निलय यांच्यामध्ये असते बायस्पिड झडप, जिला मिट्रल वॉल्व असंही म्हणतात, तिला दोन पडदे असतात. ह्या झडपा रक्त फक्त अलिंदांकडून निलयांमध्ये जाऊ देतात, उलट येऊ देत नाहीत. तसंच दोन्ही निलयांमधून ज्या मोठ्या रक्तवाहिन्या बाहेर पडतात, म्हणजे उजव्या निलयातून फुफ्फुसीय धमनी आणि डाव्या निलयातून महाधमनी, एओर्टा, त्यांच्या तोंडावर पण अर्धचंद्राकृती झडपा असतात, सेमिल्युनर वॉल्स म्हणतात त्यांना. ह्या झडपा रक्त निलयांमधून बाहेर जाऊ देतात, पण परत निलयात येऊ देत नाहीत.
या सगळ्या झडपा दाबाच्या फरकानुसार उघडतात आणि बंद होतात, ज्यामुळे रक्ताचा प्रवाह एकाच दिशेने राहतो. आणि तुम्ही पाहिलं असेल, निलयांच्या भिंती अलिंदांपेक्षा खूप जाड असतात.
हो.
त्यातही डाव्या निलयाची भिंत सगळ्यात जाड असते. का असेल बरं?
कारण डाव्या निलयाला रक्त पूर्ण शरीरात दूरपर्यंत पोचवायचं असतं, तर उजव्या निलयाला फक्त जवळच्या फुफ्फुसांपर्यंतच पाठवायचं असतं. म्हणून डाव्या निलयाला जास्त जोर लावावा लागतो. त्यामुळे जास्त ताकदवान म्हणजे जाड भिंत असावी.
अगदी बरोबर. कामाच्या स्वरूपानुसार रचनेत हा महत्वाचा फरक आहे. हृदय सतत धडधडत राहतं.
ते स्वतःहून कसं चालतं? आपण पेसमेकरबद्दल ऐकतो, ते काय आहे नक्की?
हृदयाचे स्नायू हे विशेष प्रकारचे असतात. ते स्वतःहून विद्युत स्पंद म्हणजे इलेक्ट्रिकल इम्पल्सेस निर्माण करू शकतात. याला ऑटोरिथमिसिटी म्हणतात. म्हणूनच आपलं हृदय मायोजेनिक आहे, म्हणजे त्याची गती त्याच्या स्नायूंमधूनच नियंत्रित होते. हृदयाच्या ठोक्यांची सुरुवात आणि त्याची लय ठरवणारा एक मुख्य भाग आहे, तो म्हणजे सायनो ॲट्रियल नोड, SAN म्हणतात त्याला. हा उजव्या अलिंदाच्या वरच्या कोपऱ्यात असतो. SAN नियमितपणे म्हणजे साधारण मिनिटाला 70 ते 75 वेळा विद्युत स्पंद निर्माण करतो आणि त्यामुळे संपूर्ण हृदयाच्या आकुंचनाची लय ठरते. म्हणूनच SANला हृदयाचा नैसर्गिक पेसमेकर म्हणतात.
अच्छा, म्हणजे हा सॅन स्वतःच ठोके निर्माण करतो.
हो, सॅनमधून निघालेले हे स्पंद आधी दोन्ही अलिंदांमध्ये पसरतात, ज्यामुळे ती आकुंचन पावतात. मग हे स्पंद ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर नोड नावाच्या दुसऱ्या एका नोडकडे जातात आणि तिथून एका विशेष वाहक प्रणालीमार्फत म्हणजे बंडल ऑफ his आणि पर्किंजे फायबर्स दोन्ही निलयांपर्यंत पोचतात. यामुळे मग निलय आकुंचन पावतात. हा सगळा समन्वय इतका अचूक असतो की हृदय अगदी लयबद्ध पद्धतीने काम करतं.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. आता रक्त वाहून नेणाऱ्या नळ्यांबद्दल म्हणजे रक्तवाहिन्यांबद्दल बोलूया. त्यांचे प्रकार आणि फरक काय आहेत?
हो, तीन मुख्य प्रकार आहेत रक्तवाहिन्यांचे. पहिला प्रकार म्हणजे धमन्या किंवा आर्टरीज. ह्या हृदयापासून रक्त शरीराच्या इतर भागांकडे नेतात.
फक्त फुफ्फुसीय धमनी सोडून, जी अशुद्ध रक्त नेते.
अगदी बरोबर, तो एक अपवाद आहे. धमन्यांच्या भिंती जाड आणि लवचिक असतात, कारण त्यांना हृदयाने पंप केलेल्या रक्ताचा उच्च दाब सहन करायचा असतो. दुसरा प्रकार म्हणजे शिरा किंवा वेन्स. ह्या शरीराच्या भागांकडून रक्त हृदयाकडे परत आणतात.
इथे अपवाद फुफ्फुसीय शिरा, ज्या शुद्ध रक्त आणतात.
करेक्ट. शिरांच्या भिंती धमन्यांपेक्षा पातळ असतात आणि त्यांच्यात रक्तदाब कमी असतो. आणि रक्ताला फक्त हृदयाच्या दिशेनेच वाहू देण्यासाठी विशेषतः पायांसारख्या खालच्या भागातल्या शिरांमध्ये झडपा असतात. आणि तिसरा प्रकार म्हणजे केशिका किंवा कॅपिलरीज. ह्या अत्यंत सूक्ष्म नलिका असतात ज्या धमन्या आणि शिरांना जोडतात.
यांची भिंत फक्त एका पेशीच्या थरावेवढी पातळ असते आणि याच ठिकाणी रक्त आणि ऊतकांमधले वायू, पोषक तत्व, टाकाऊ पदार्थ यांची खरी देवाणघेवाण होते.
आपण दुहेरी रक्ताभिसरण म्हणजे डबल सर्क्युलेशनबद्दल ऐकतो. याचा अर्थ काय आणि ते महत्वाचं का आहे?
दुहेरी रक्ताभिसरण म्हणजे आपल्या शरीरात रक्त हृदयामधून एका पूर्ण फेरीत दोन वेळा जातं. याचे दोन सर्किट किंवा दोन भाग आहेत. पहिला म्हणजे फुफ्फुसीय अभिसरण किंवा पल्मनरी सर्क्युलेशन. यात काय होतं की उजव्या निलयातून अशुद्ध रक्त, म्हणजे ऑक्सिजन कमी असलेलं रक्त, फुफ्फुसीय धमनीद्वारे फुफ्फुसांकडे जातं. तिथे ते कार्बन डायऑक्साईड देऊन ऑक्सिजन घेतं, म्हणजे शुद्ध होतं. आणि मग हे शुद्ध रक्त फुफ्फुसीय शिरांद्वारे डाव्या अलिंदात परत येतं. हा झाला एक छोटा सर्किट. आणि दुसरा?
दुसरा म्हणजे प्रणालीगत अभिसरण किंवा सिस्टेमिक सर्क्युलेशन. यात डाव्या निलयातून शुद्ध रक्त महाधमनीद्वारे म्हणजे एओर्टाद्वारे संपूर्ण शरीरात जातं. पेशींना ऑक्सिजन आणि पोषक तत्व पुरवल्यानंतर ते अशुद्ध होतं, म्हणजे त्यात कार्बन डायऑक्साईड जमा होतो. आणि मग हे अशुद्ध रक्त महाशिरांद्वारे म्हणजे व्हेनाकावाद्वारे उजव्या अलिंदात परत येतं. हा मोठा सर्किट आहे.
म्हणजे एका फेरीत रक्त दोनदा हृदयात येते, एकदा फुफ्फुसांकडून आणि एकदा शरीराकडून. बरोबर. आणि याचा सगळ्यात मोठा फायदा काय आहे की ऑक्सिजन असलेलं आणि नसलेलं रक्त पूर्णपणे वेगळं ठेवलं जातं. यामुळे आपल्या शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा खूप कार्यक्षमतेने होतो. आपल्यासारख्या उष्ण रक्ताच्या प्राण्यांना जी जास्त ऊर्जा लागते, त्यासाठी हे खूप गरजेचं आहे.
आता हृदयचक्राबद्दल बोलूया. कार्डियाक सायकल म्हणतात त्याला. आणि हृदयाचे जे लब डब आवाज येतात ते कशामुळे येतात?
एका ठोक्याच्या सुरुवातीपासून पुढच्या ठोक्याच्या सुरुवातीपर्यंत हृदयाच्या सगळ्या घटना एका क्रमाने घडतात, त्याला हृदयचक्र म्हणतात. यात अलिंद आणि निलय यांचं आकुंचन म्हणजे सिस्टोल आणि प्रसरण म्हणजे डायस्टोल या दोन्ही अवस्था येतात. एका सामान्य हृदयचक्राला साधारण 0.8 सेकंद लागतात. आता आवाजांबद्दल. जेव्हा निलय आकुंचन पावायला सुरुवात करतात, तेव्हा अलिंद आणि निलय यांच्यामधल्या झडपा म्हणजे ट्रायस्पीड आणि बायस्पीड धाडकन बंद होतात. तेव्हा पहिला मोठा आणि लावणारा आवाज येतो, लब.
अच्छा, झडपा बंद झाल्यामुळे.
हो. आणि मग जेव्हा निलय प्रसरण पावायला लागतात, तेव्हा निलयांमधून बाहेर जाणाऱ्या रक्तवाहिन्यांच्या तोंडावरच्या झडपा म्हणजे सेमिल्युनर वॉल्स बंद होतात. तेव्हा दुसरा छोटा आणि तीक्ष्ण आवाज येतो, डब. हे लब आणि डब आवाज आपण स्टेथोस्कोपने ऐकू शकतो.
आणि ते हृदयाच्या आरोग्याबद्दल महत्त्वाची माहिती देतात.
आणि प्रत्येक ठोक्याला, म्हणजे प्रत्येक कार्डियाक सायकलला, प्रत्येक निलय साधारणपणे 70 मिलीलिटर रक्त बाहेर टाकतं. याला म्हणतात स्ट्रोक व्हॉल्यूम.
70 मिली.
हो. आणि एका मिनिटात हृदय जितक्या वेळात धडधडतं, म्हणजे हार्ट रेट, त्याला जर स्ट्रोक व्हॉल्यूमने गुणलं तर आपल्याला मिळतं कार्डियाक आउटपुट. म्हणजे समजा हार्ट रेट 72 ठोके प्रति मिनिट असेल तर कार्डियाक आउटपुट होईल 72 गुणिले 70, म्हणजे जवळपास 5040 मिलीलिटर प्रति मिनिट.
म्हणजे 5 लिटर प्रति मिनिट.
बरोबर. म्हणजे आपल्या शरीरातलं जवळजवळ सगळं रक्त एका मिनिटात एकदा तरी हृदयातून फिरून येतं.
कमाल आहे, खरंच अविश्वसनीय. बरं, आणि ईसीजी म्हणजे काय? ते काय दाखवतं? ईसीजी म्हणजे इलेक्ट्रोकार्डिओग्राम. हे हृदयचक्रादरम्यान हृदयामध्ये जी विद्युत क्रिया म्हणजे इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी होते त्याचं ग्राफिकल रेकॉर्डिंग आहे. आपल्या छातीवर आणि हातापायांवर इलेक्ट्रोड्स लावून हे मोजतात. ईसीजीच्या ग्राफमध्ये आपल्याला काही विशिष्ट लहरी म्हणजे वेव्ज दिसतात. त्यांना P wave, QRS complex आणि टी वेव्ह अशी नावं आहेत. पी वेव्ह म्हणजे अलिंदांचं आकुंचन म्हणजे डिपोलरायझेशन, QRS complex म्हणजे निलयांचं आकुंचन म्हणजे डिपोलरायझेशन आणि टी वेव्ह म्हणजे निलयांचं पुन्हा मूळ स्थितीत येणं म्हणजे रिपोलरायझेशन.
म्हणजे हृदयाच्या प्रत्येक भागाच्या कामाचं प्रतिबिंब त्यात दिसतं.
अगदी. या लहरींच्या आकारात, उंचीत किंवा त्यांच्यामधल्या अंतरात काही बदल दिसला तर ते हृदयाच्या कामात काहीतरी बिघाड असल्याचं दर्शवू शकतं. त्यामुळे हृदयाच्या रोगांचं निदान करण्यासाठी ईसीजी हे खूप महत्त्वाचं साधन आहे.
शेवटी या रक्ताभिसरण प्रणालीशी संबंधित काही सामान्य आजार किंवा विकार कोणते आहेत?
हो, बरेच आहेत, पण काही महत्त्वाचे म्हणजे एक म्हणजे उच्च रक्तदाब किंवा हायपरटेन्शन. जेव्हा रक्तदाब सतत 120/80 mmHg या सामान्य पातळीपेक्षा जास्त राहतो, म्हणजे समजा 140/90 किंवा त्याहून अधिक.
याला सायलेंट किलर म्हणतात ना?
हो, कारण याची लक्षणं बऱ्याचदा लगेच दिसत नाहीत, पण हळूहळू हृदय, मेंदू, किडनी या महत्त्वाच्या अवयवांवर त्याचा वाईट परिणाम होतो. दुसरा महत्त्वाचा आजार आहे कोरोनरी आर्टरी डिसीज, CAD किंवा आथेरोस्क्लेरोसिस. यात काय होतं की हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या धमन्या आहेत, कोरोनरी आर्टरीज, त्यांच्या आतल्या बाजूला चरबी, कोलेस्ट्रॉल, कॅल्शियम असं सगळं जमा होतं. त्यामुळे त्या अरुंद होतात.
आणि मग हृदयाला रक्त कमी मिळतं.
बरोबर. त्यामुळे हृदयाच्या स्नायूंना ऑक्सिजन कमी मिळतो आणि जेव्हा असं होतं तेव्हा छातीत दुखतं किंवा दाब येतो. त्याला अँजायना किंवा अँजायना पेक्टोरिस म्हणतात. आणि जर हा रक्तपुरवठा खूपच कमी झाला किंवा अचानक बंद झाला तर हार्ट अटॅक येतो. अजून एक स्थिती म्हणजे हार्ट फेलियर. याचा अर्थ हृदय इतकं कमकुवत होतं की ते शरीराची रक्ताची गरज पूर्ण करू शकत नाही.
हा हार्ट अटॅक किंवा कार्डियक अरेस्टपेक्षा वेगळा आहे.
तर आज आपण रक्त आणि लसिका या द्रवांची रचना आणि कार्य पाहिली. रक्तगट, रक्त गोठण्याची प्रक्रिया हे सगळं समजून घेतलं. त्याचबरोबर हृदयाची रचना, त्याचं थंपिंग ॲक्शन, दुहेरी रक्ताभिसरण प्रणाली आणि ईसीजी याबद्दलही बरीच माहिती मिळाली.
हो, आपण पाहिलं की ही प्रणाली किती गुंतागुंतीची आहे, पण त्याचवेळी किती अचूक आणि कार्यक्षम आहे. रक्ताच्या त्या छोट्या पेशींपासून ते सतत धडधडणाऱ्या हृदयापर्यंत प्रत्येक गोष्ट किती महत्वाची आहे. आणि काही सामान्य विकारांबद्दलही आपण बोललो.
या चर्चेतून एक गोष्ट नक्कीच जाणवते की आपलं शरीर म्हणजे खरंच एक अद्भुत यंत्र आहे, जिथे प्रत्येक लहान मोठा भाग एकमेकांशी इतक्या सुंदर समन्वयाने काम करतो.
अगदी खरं आहे. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे रक्त गोठण्याची प्रक्रिया. बघा, जखम झाल्यावर रक्तस्राव थांबवण्यासाठी ती किती अत्यावश्यक आहे. ती नसती तर साध्या खरचटण्यानेही आपला जीव धोक्यात आला असता. पण हीच प्रक्रिया जर रक्तवाहिनीच्या आत, जिथे तिची गरज नाही तिथे घडली, तर ती रक्ताचा प्रवाह अडवून हार्ट अटॅक किंवा स्ट्रोकसारखी जीवघेणी परिस्थिती निर्माण करू शकते, म्हणजे थ्रोम्बोसिस. निसर्गाने या दोन्ही टोकांमधला गरजेनुसार रक्त गोठवणे आणि अनावश्यक गोठणे टाळणे हा समतोल किती नाजूकपणे आणि अचूकपणे साधला आहे, हे खरंच थक्क करणारं आहे.
खरंच, आजच्या या सखोल चर्चेत सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.